हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल GK with शिल्पामध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, एक मादी मच्छर किती अंडी घालू शकतो? ऑप्शन ए 10, बी 200, सी 300, डी 900. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 300. एक मादी मच्छर 300 अंडी घालू शकतो. प्रश्न दुसरा आहे, भारतात सर्वात जास्त डॉक्टर कोणत्या राज्यात आहे? Option A Tamil Nadu, B Gujarat, C Karnataka, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तामिळनाडू. तामिळनाडू राज्यात सर्वात जास्त डॉक्टर आहेत. प्रश्न तिसरा आहे, कोणते फळ फ्रीजमध्ये ठेवल्याने विषारी बनते? ऑप्शन ए लिंबू, बी अननस, सी कलिंगड, डी आंबा. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कलिंगड. कलिंगड हे फळ फ्रीजमध्ये ठेवल्याने विषारी बनते. प्रश्न चौथा आहे, कोणत्या देशात एकही मंदिर नाही? Option A France, B Thailand, C Saudi Arabia, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option C Saudi Arabia. Saudi Arabia देशामध्ये एकही मंदिर नाही. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या देशातील लोक कुत्रीचे दूध पितात? Option A Congo, B Mono, C Saudi Arabia, D Bharat. Friends, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मोनो. मोनो देशातील लोक कुत्रीचे दूध पितात. प्रश्न सहावा आहे, कोणत्या देशात सर्वात प्रथम नोट बनवली होती? ऑप्शन ए चीन, B Thailand, C America, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चीन. चीन देशामध्ये सर्वप्रथम नोट बनवण्यात आली होती. प्रश्न सातवा आहे, हिरवे सफरचंद खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? Option A cancer, B kidney stone, C typhoid, D दमा.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दमा व तसेच फुफ्फुसांचे आजार देखील हिरवे सफरचंद खाल्ल्याने बरे होतात. प्रश्न आठवा आहे, शिळी चपाती खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए मूळव्याध, बी मधुमेह, सी कावीळ, डी कॅन्सर. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मधुमेह. शिळी चपाती खाल्ल्याने मधुमेह आजार बरा होण्यास मदत होते. प्रश्न नववा आहे, कोणते फूल 100 वर्षातून एकदाच फुलते? ऑप्शन ए रिफ्लेसिया, बी सूर्यफूल, सी ब्रह्मकमळ, डी नागपुष्प. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नागपुष्प. नागपुष्प हे 100 वर्षातून एकदाच फुलते. प्रश्न दहावा आहे, कल्पवृक्ष कोणत्या झाडाला म्हणतात? ऑप्शन ए नारळ, बी वड, सी पिंपळ, डी केळी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नारळ. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे म्हटले जाते. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.